कराडला पोपटभाई पेट्रोल पंपाजवळ ड्रेनेज खुदाईमुळे वाहतुकीत केला बदल. कोल्हापूर नाक्यावरील कराडात येणारा पर्यायी मार्ग केला तात्पुरता बंद. कराडमध्ये पोपटभाई पेट्रोल पंपाजवळ नगरपालिकेच्या वतीने ड्रेनेजचे काम सुरू करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर कराडमध्ये जाणाऱ्या व कराडमधून बाहेर येणाऱ्या वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. तसेच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महामार्गावरून कोल्हापूर नाक्यावरून कराडमध्ये येण्यासाठी तयार करण्यात आलेला पर्यायी मार्ग तात्पुरता बंद करण्यात आला आहे. यामुळे आता वाहन चालकांना कराडमध्ये येण्यासाठी जुन्या कोयना पुलाचा वापर करावा लागणार आहे. दरम्यान कोल्हापूर नाक्यावरून कराडमध्ये येणारी वाहतूक बंद करून ती डिवायडर फोडून दुसऱ्या लेनवर वळवण्यात आली आहे. तर कराडमधून कोल्हापूर नाक्याकडे येणारी वाहतूक ही पोपटभाई पेट्रोल पंपाच्या पाठीमागील बाजूला असणाऱ्या रस्त्यावरून वळवण्यात आली आहे. यामुळे महामार्गावरून येणारी तसेच पोपटभाई पेट्रोल पंपाच्या पाठीमागून येणारी वाहतूक मोठ्या प्रमाणावर असल्याने कोल्हापूर नाक्यावर वाहतुकीची कोंडी होत आहे. यातच पर्यायी रस्त्याने येणाऱ्या वाहतुकीची भर पडू नये यासाठी कोल्हापूर नाक्यावरील कराडमध्ये येणारा पर्यायी मार्ग तात्पुरता बंद करण्यात आला आहे. यामुळे वाहन चालकांना जुन्या कोयना पुलावरून यावे लागत आहे. हा वाहतुकीतील बदल काही दिवसांसाठी असल्याने वाहन चालकांनी बदललेल्या मार्गावरून वाहने चालवावीत असे आवाहन कराड शहर वाहतूक पोलीस शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.